Akola Lok Sabha मतदारसंघातील भारतीय जनता पार्टीचे नवनिर्वाचित खासदार अनूप धोत्रे यांच्या निवडणूक खर्चामध्ये तफावत असल्याचा आरोप करत अकोल्याच्या बार्शीटाकळी तालुक्यातील उमरदरी येथील गोपाल चव्हाण यांनी मुंबई उच्च न्यायालयाच्या नागपूर खंडपीठात याचिका दाखल केली आहे. धोत्रे यांनी निवडणूक जिंकण्यासाठी भ्रष्ट व्यवहार करत खर्च दडविला आहे, त्यामुळे त्यांची निवड रद्द करण्यात यावी असे चव्हाण यांचे म्हणणे आहे. लोकसभा निवडणूक लढणाऱ्या उमेदवाराने त्याच्या निवडणुकीवर झालेल्या संपूर्ण खर्चाचा हिशोब सादर करणे बंधनकारक आहे. तसेच उमेदवाराने निवडणुकीवर किती खर्च करायचा याची मर्यादाही निवडणूक आयोगाने निश्चित केलेली आहे. गेल्या लोकसभा निवडणुकीसाठी भारतीय निवडणूक आयोगाने पंच्याण्णव लाख रुपये खर्चाची मर्यादा निर्धारित केली होती, परंतु धोत्रे यांनी या कायद्याचे पालन केले नाही. त्यांनी खर्चाची मर्यादा ओलांडली व एकूण खर्चाची माहिती ही लपवून ठेवल्याचे याचिकेत म्हटले आहे. वृत्तपत्रातील जाहिरातीवरील खर्चाची माहिती लपवली. धोत्रे यांनी निवडणूक निर्णय अधिकाऱ्यांना सादर केलेल्या खर्चाच्या माहितीमध्ये स्वतः एक्क्याऐंशी लाख सतरा हजार एकशे दोन रुपये व भाजपने सहा लाख पंचावन्न हजार आठशे तीस रुपये खर्च केल्याचे सांगितलेले आहे. हा एकूण खर्च सत्याऐंशी लाख बहात्तर हजार नऊशे बत्तीस रुपये होता. मात्र भाजपने भाजपने धोत्रे यांच्या प्रचारासाठी प्रत्यक्षात एक कोटी चोवीस लाख साठ हजार पाचशे नव्वद रुपयांच्या जाहिराती प्रसिद्ध केलेल्या आहे. धोत्रे यांनी ही माहिती खर्चाच्या हिशोबात देणे आवश्यक होती, पण त्यांनी तसे केले नाही. त्यांनी ही माहिती लपवली. हा खर्च विचारात घेतल्यास त्यांनी खर्चाची मर्यादा ओलांडल्याचे स्पष्ट होत आहे, असा दावा चव्हाण यांनी याचिकेमध्ये केलेला आहे. चव्हाणतर्फे ॲडव्होकेट संदीप चोपडे कामकाज पाहत आहे.
झालेल्या लोकसभाच्या जो निवडणुका झाल्या, हा या निवडणूकमध्ये अनेक लोक अनेक उमेदवार होते, त्यात काही राष्ट्रीय पक्षाचे उमेदवार होते. या निवडणुकीमध्ये आम्ही लक्ष ठेवून होतो की बा जो हा जो हा जो जो उत्सव आहे, निवडणुकी हा जो एक उत्सव आहे, या उत्सवामध्ये सगळ्या लोकांनी सामील व्हावं आणि असा एक सगळ्यांचा कळस होता. परंतु यामध्ये सत्ताधारी पक्षांनी जो पैशाचा दुरुपयोग केला हे याबाबत आम्ही पूर्ण पहिल्यापासूनच लक्ष ठेवून होतो आणि त्याची खात्री केली. त्यामध्ये निवडणूक आयोगांना पंच्याण्णव लाख रुपये हा निवडणूकमध्ये खर्च अपेक्षित असतो आणि त्या तो तो त्या तेवढा करणं किंवा त्याच्यापेक्षा असा कमी करायला पाहिजे. परंतु सत्ताधारी पक्षाचे आदरणीय अनुपजी धोत्रे यांनी निवडणूक आयोगाला सत्याऐंशी लाख बहात्तर हजार नऊशे तेहतीस रुपये खर्च झाला असा त्यांनी खर्च दाखविला. वास्तविक पाहता त्यामध्ये त्यांनी चार लाख अठरा हजार नऊशे सतरा रुपये हे वृत्तपत्रा वृत्तपत्रामध्ये जो निवेदन दिले, बातम्या दिल्या, याचा खर्च दाखवण्यात आला. परंतु आम्ही तीन ते सव्वीस सत्तावीस तारखेपर्यंतचे सगळे एकूण नऊ वृत्तपत्राचे पेपर आम्ही जमा करून त्या उत्तरपत्रा त्या वृत्तपत्रामध्ये शासनाने दिलेले रेट आणि वृत्तपत्राचे रेट हे याचे कॅल्क्युलेशन केलं. जर शासनाने दिलेले म्हणजे निवडणूक आयोगाने दिलेले जो रेट आहे यामध्ये ते त्या पेपरची रेट होते शेहेचाळीस लाख चौऱ्याण्णव हजार नऊशे अठरा आणि वृत्तपत्राच्या हिशोबाने कॅल्क्युलेशन केले असता त्याचे होते एक करोड चोवीस लाख साठ हजार पाचशे ब्याण्णव. म्हणजे जो सत्त्याण्णव ला जो नऊ पंच्याण्णव लाख जो खर्च आहे यापेक्षा कितीतरी पटीनं हा त्यामध्ये खर्च जास्त झालेला आहे. आम्ही यापूर्वी सुद्धा निवडणूक आयोगाला हा खर्च समाविष्ट करावा म्हणून अर्ज दिला होता आणि निवडणूक फाईल करण्याची ही जो वेळ वेळ संपत आल्याने आम्ही काल निवडणूक याचिका हायकोर्टामध्ये दाखल केलेली आहे आणि हायकोर्टाचे आमचे हायकोर्टाचे वकील आमचे संदीपजी चोपडे हे आम आमच्याकडून याचिका याचिका त्यांनी दाखल केलेली आहे.
जिल्ह्यातील सत्यलढाच्या महत्त्वपूर्ण घडामोडी पाहण्यासाठी आपले Satyaladha YouTube news channel subscribe करा, बेल आयकॉनला क्लिक करा आणि रहा सदैव अपडेट. जाहिराती व बातम्यांकरिता संपर्क संपादक Satish Deshmukh, double nine seven zero three two one eight one seven.